मॅक्सिमम बार जो ह्याचा प्रेशर आहे तो ऑइलची जी ग्रेड असते, फक्त तुम्हाला दोन गोष्टी स्प्रेयरमध्ये स्टार्ट चेक करायची आहे. मायलेज आहे ती हाफ लिटरला. आज तुमचं गोवा ट्रॅक्टरमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत H T P power sprayer A M twenty two with Honda G X eighty H T P power sprayer. हे जी एक्स एटी इंजिन आहे, दोन एच पीचं, एटी सी सी आणि one point five litre tank capacity आहे. ह्याची रेकॉल स्टार्ट आहे आणि ह्याची फ्युअल मायलेज म्हणजे पेट्रोलची जी मायलेज आहे ती हाफ लिटरला एक तास चालतं. आता आपण बघणार आहोत H T P power sprayer. हा H T P power sprayer आहे तो Agrimate A M twenty two H T P power sprayer. याला याची वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे आहे की याला दोन नॉब दिलेले आहे, ज्या ज्या नॉबमध्ये आपण शंभर मीटरची रेंज कव्हर करू शकतो. एक साईडला पन्नास मीटरचं पाईप, दुसऱ्या साईडला पन्नास मीटरचं पाईप लावून आपण दोन्ही साईडने स्प्रेइंग करू शकतो. आणि त्याची प्लस हे तुम्हाला तीन फीटचं गन त्याच्यासोबत मिळतं, त्याच्यामुळे इकडेसून तुम्हाला सात मीटरचा डिस्टन्स तुम्ही स्प्रेइंगमध्ये कव्हर करू शकता. आता आपण जाणून घेणार आहोत G X eighty Honda engine. So तुम्हाला मी ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो, स्पेसिफिकेशन आहेच त्याचे. हे जी एक्स एटी जे इंजिन आहे ते टू एच पीचं इंजिन आहे आणि एटी सी सी आहे ह्याची. आणि ह्याची जी टँक कॅपॅसिटी आहे ती वन पॉईंट फाईव्ह लिटर आहे. आणि दुसरं म्हणजे ह्याची जी मायलेज आहे ती हाफ लिटरला जवळजवळ एक तास तुम्हाला मायलेज देते. दुसरी म्हणजे रेकॉर्ड स्टार्ट आहे आणि ह्याची जी ऑइल टँक कॅपॅसिटी आहे ती थ्री फिफ्टी एम एल आणि ऑइलची जी ग्रेड असते ती फक्त ten W thirty four stroke Honda oil. आता आपण जाणून घेणार आहोत Agrimate H T P power स्प्रेयरचे थोडेसे स्पेसिफिकेशन. ह्याला म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे एक आहे की ह्याला आपण प्रेशर किती आहे ते आपण या गेजवर कंट्रोल करू शकतो. ह्या आहे ही आहे प्रेशर गेज आणि हा आहे कंट्रोलर. सो ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की किती प्रेशर आहे, कमी आहे, जास्त आहे. कारण मॅक्सिमम बार जो ह्याचा प्रेशर आहे तो अराउंड फॉर्टी बार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे याला दिलेलं आहे हॉरिझॉन्टल थ्री प्रिस्टन्स, म्हणजे एच टी पी म्हणजे हॉरिझॉन्टल थ्री प्रिस्टन, हे इकडे तीन प्रिस्टन दिलेले आहे. दुसरे म्हणजे याचे जे हे आहे ते सक्शन आहे, इकडेसून सक्शन होतं. ह्याला एक दिलेलं आहे की तुमची जर स्प्रेइंग स्प्रेइंग चालू असेल आणि जर तुम्ही मध्ये स्टॉप पण केला तर स्प्रेअर तुमचा चालू आहे तर ह्याला एक ओव्हरफ्लो पाईप दिलेला आहे, कारण ते केमिकल आत येईल पर परत तुमचं ओव्हरफ्लो पाईपने ते रिटर्न तुमच्या टाकीमध्ये जाईल. ही त्याला एक इकडे हा एक फीचर दिलेला आहे. दुसरं म्हणजे जे जी डिलिव्हरी त्याला दोन पॉईंट आहेत, प्लस तुम्ही जे जेव्हा स्प्रे स्प्रे करतात ते पर आवर एक तुम्हाला अराउंड एक दहा ते बारा लिटर तुम्हाला स्प्रेइंग डिस्चार्ज भेटतो. आता आपण जाणून घेणार आहोत ह्या एच टी पी स्प्रेयरचे बेनिफिट्स. ह्याचा पहिला बेनिफिट्स म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये खूपसा टाईम तुम्ही सेव्ह करू शकतात. कमी टायमात खूपशी कामे करू शकतात. कामे म्हणजे की तुमची जर नारळाची जर बागायत आहे, माड आहेत, तर त्याच्यावर तुम्ही स्प्रे करू शकता. सात आठ मीटर जो तुमचा माड आहे तर ग्राउंडवरच तुम्ही स्प्रे करू शकता. तुमची आंब्याची बागायत आहे त्याच्यावर, मग का काजू म्हणा, सुपारी म्हणा, ह्याच्यावर तुम्हाला स्प्रे करायला मिळतं. दुसरं म्हणजे की ह्याचा आणि एक असं बेनिफिट आहे की तुम्ही तुमचे जे फ्लोर क्लिनिंग, तुमचं जर मशीनचा जर गोटा वगैरे तसं काय आहे तर तुम्हाला क्लीन करायला पूर्णपणे मदत करतो. जर तस तुमच्याकडे फोर व्हीलर टू व्हीलर पण आहे त्याच्यावर पण तुम्ही गाडी धुण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. आणि आणि एक ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो स्प्रेयर तुम्ही आता बघता तो पूर्णपणे मेड इन इंडिया आहे. आणि दुसरी म्हणजे ह्याच्या इंजिनवर तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी भेटते. आता आपण जाणून घेणार आहोत एच टी पी पॉवर स्प्रेयरच्या मेंटेनन्सविषयी. पहिली तुम्हाला मी सांगतो की ह्याच्यामध्ये जे जी एक्स एटी इंजिन आहे त्याचा मेंटेनन्स मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि टिप्स पण आहेत. हे या मशीनला साडेतीनशे M L twenty W forty नाही तर टेन डब्ल्यू थर्टी ही ऑइल लागते. इकडे त्याची गेज आहे. दुसरं म्हणजे की हा जो तुम्ही कवर बघता ह्याच्या आत एक फिल्टर आहे, तो तुम्हाला एव्हरी म्हणजे एक पंचवीस ते तीस तासांनी काढून तुम्हाला क्लीन करावा लागतो. दुसरी गोष्ट, याला इकडे स्पार्क प्लग दिलेला आहे, ते तुम्हाला एक पंचवीस तासाने काढून क्लीन करून त्या टाकायचं आहे. दुसरी म्हटलं की याची जी पेट्रोलची टँक आहे ती वन पॉईंट फाईव्ह लिटर आहे. प्लस तुम्हाला जर तुम्ही दोन तीन महिने जर तो बंद ठेवत असाल, जर स्प्रेअर तुमचं काम नाही आहे, बंद असणार आहे, तर तुम्ही एक गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये ठेवा की त्याचं जे त्याच्यात जे पेट्रोल आहे ते तुम्हाला पूर्णपणे ड्रेन करायचं आहे. कारण तुम्हाला जेव्हा तुम्ही परत यूज कराल तेव्हा तुम्हाला काय प्रॉब्लेम यायला नको म्हणून पूर्ण पेट्रोल ड्रेन करायचं आणि काढून ठेवायचं. जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी जेव्हा स्टा चालू करणार, फक्त पेट्रोल घाला आणि स्टार्ट करा, पहिल्या किकला तुम्हाला तो एच टी पी स्प्रेअर चालू होणार. हा मेन मुद्दा आहे, कारण पेट्रोल आत राहिल्यानंतर त्याच्या ते पेट्रोल थोडं हे होतं आणि प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला. आता आपण जाणून घेणार आहोत H T P power sprayer जो इकडे बसवला आहे ए एम ट्वेंटी टू, त्याच्या मेंटेनन्स ब विषयी. त्याचा पहिला म्हणजे मेंटेनन्स आहे की इकडे त्याला तीन प्रिस्टन दिलेले आहेत. आम्ही म्हटलं आहे की H T P three horizontal piston, याला तीन प्रिस्टन दिले आहेत. तसेच त्याला तीन ग्रीस निप्पल पण दिलेलं आहे इकडे. म्हणजे मेनली काय असतं की एक तासाने एक एक ट्रेड तुम्हाला टाईट करायची आहे. एक तास चालला स्प्रेयर की एक ट्रेड टाईट करा, परत एक तास चालला की परत एक टाईट करा. पूर्णपणे जो निप्पल टाईट झाल्यानंतर परत लूज करून त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीस भरायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा ह्याचा मेंटेनन्सचा पार्ट आहे, इकडे ह्याला ऑइल दिलेली आहे, ती तुम्हाला एक अराउंड शंभर तास चालल्यानंतर स्प्रेयर ती तुम्हाला ऑइल चेंज करायची आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही स्प्रेयर स्टार्ट करण्यासाठी जातात, फक्त तुम्हाला दोन गोष्टी स्प्रेयरमध्ये स्टार्ट चेक करायची आहे. एक तुम्हाला तुमच्या निप्पलमध्ये ग्रीस आहे ती बघायची आहे, आणि दुसरं म्हणजे इकडे तुम्हाला ऑइल जी इकडे दिलेली आहे त्याला गेज गेज दिलेली आहे, ट्रान्सपरंट गेज आहे. तिकडे तुम्हाला दिसतं की त्याच्यात ऑइल आहे की नाही. जर ती ऑइल कमी असेल काय असेल तर तो टॉपअप करायची. जर ती व्हाईट पडलेली आहे तर शंभर तास झाले आणि व्हाईट झालेली आहे तर तुम्हाला ती ड्रेन करून दुसरी टाकायची आहे. हा त्याचा मेन भाग आहे मेंटेनन्सचा. या स्प्रेयरबरोबर तुम्हाला दोन डिलिव्हरी पाईप भेटते, पन्नास मीटरची दोन पाईप आहे, त्यानंतर तीन फीटची दोन गणं, त्याच्यामुळे तुम्हाला सक्शन पाईप आणि ओव्हरफ्लो पा पाईप पण आहे. आणि गोव्यामध्ये तुम्हाला सेवन्टी फाय पर्सेंट सबसिडी आहे, तशीच महाराष्ट्रामध्ये पण सबसिडी आहे. जर तुम्हाला ह्याच्या गोवा जर तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे, जर तुम्हाला खरेदी करायचं आहे तर आमच्या गोव्यामध्ये तुम्हाला म्हापसा, मडगाव असे ब्रांचेस आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही जर महाराष्ट्रातून असाल तर तुम्हाला बांदा, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी इथे इथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता, नाहीतर तुम्हाला तुम्ही याच्याबद्दल माहिती माहितीही घेऊ शकता. हा तुम्ही व्हिडिओ आमचा एच टी पी स्प्रेयरचा बघल्याबद्दल गोवा ट्रॅक्टर्सकडून तुमचे धन्यवाद. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.